Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा शहरात भर चौकात मोकाट जनावरांचा ठिय्या, ग्रामपालिकेची कारवाईची तयारी, वाहतुकीस अडथळा, नागरिक त्रस्त, चार दिवसात जनावरांच्या मालकांवर होणार कारवाई. अभोणा शहरातील मुख्य चौक व रहदारीच्या मार्गावर मोकाट जनावरांचा वाढता उपद्रव नागरिकांसाठी डोकेदुखी ठरलाय. गेल्या महिन्यात कळवण शहरात मोकाट जनावरांच्या हल्ल्यात एका वृद्धाचा मृत्यू झाल्याने संतापाची लाट उसळली. त्याच पार्श्वभूमीवर अभोणा शहरात जनतेने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष वेधले. महाराष्ट्र क्रांती न्यूजने याबाबत नगर नागरिकांच्या तक्रारीनंतर अभोणा ग्रामपालिका प्रशासनाशी व ग्रामपंचायत अधिकारी आसिफ शेख यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की ग्रामपालिकेने यावर कठोर पावले उचलण्याचे संकेत दिले. यापूर्वी जनजागृतीसाठी त्यांनी दवंडी व सूचना देऊन काही पशुपालकांनी मोकाट जनावरांवर नियंत्रण ठेवलेले नाही अशी माहिती देण्यात आली. तसेच ग्रामपालिका प्रशासनाने व ग्रामपंचायत अधिकारी आसिफ शेख यांनी स्पष्ट केले की येत्या चार ते पाच दिवसात जनावरांचा बंदोबस्त न करणाऱ्या पशुपालन व्यावसायिकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच मोकाट जनावरे ताब्यात घेऊन त्यांना गोशाळेत पाठवले जाईल. या संदर्भात प्रसारमाध्यमातून लवकरच अधिकृत नोटीसही प्रसिद्ध केली जाणार आहे. ग्रामपंचायतीच्या सरपंच सुनीता पवार यांनी सांगितले, नागरिकांच्या सुरक्षेसाठी व वाहतुकीच्या सुव्यवस्थेसाठी हे पाऊल अत्यावश्यक आहे. प्रशासन कुठल्याही प्रकारचा अडथळा सहन करणार नाही. या कारवाईमुळे मोकाट जनावरांच्या वाढत्या समस्येवर नियंत्रण मिळेल अशी अपेक्षा अभोणा शहरातील नागरिकांकडून व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
ताई, काय सांगाल, कळवण शहरात अ, मोकाट जनावरांचा उपद्रव होता आणि त्या ठिकाणी मोठी दुर्घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने सर्वत्र संतापाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळते. अभोण्यात देखील अ, वारंवार तक्रारी येत आहेत का मोकाट जनावरांचा उपद्रव त्या ठिकाणी होतो आहे. आपल्या ग्रामपंचायत स्तरावर काय उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत?
नमस्कार. अ, ग्रामपंचायत स्तरावर आम्ही अ, म्हणजे कळवणच्या अनुषंगाने नाही, पण आम्ही पहिल्यापासून दोन वर्षापासून इथं वारंवार हे गाडी फिरवतो आणि लोकांना सांगतो की आपले जे जनावर आहे ते तुम्ही तुमच्या ताब्यात घ्या, पण लोक काही ते घेत नाही. तर ह्या वेळेस आम्ही नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि या वर्षी आता त्यांना सांगून त्यांनी ते दोन तीन दिवसात जर घेतले त्यांच्या ताब्यात तर ठीक आहे, नाही घेतले तर मग आम्ही फौजदारी गुन्हा दाखल करून आणि ते गु- ज जनावर आहे तर ते आम्ही गोशाळेमध्ये जमा करणार आहोत. मी माझे हात जोडून अ, सर्व ग्रामस्थांना अ, विनंती आहे की आपले जनावर आहे ते आपण दोन तीन दिवसात आवरावे, अन्यथा आम्ही त्यांना गोशाळेमध्ये जमा करू आणि फौजदारी गुन्हा दाखल होतील त्यांच्यावर. हे त्यांनी जातीने लक्ष द्यावे आपल्या जनावरांकडे.
येथील सर्व नागरिकांना कळविण्यात येत आहे. सरपंच ग्रामपालिका अभोणाकडून मोकाट जनावरे पांजरापोळला जमा करण्यात येणार आहे. सरपंच ग्रामपालिका अभोणा यांच्या हुकुमावरून.
अभोणा गावातील व परिसरातील तमाम नागरिकांना कळविण्यात येत आहे. अभोणा गावात मोठ्या प्रमाणात मोकाट जनावरांचा प्रश्न निर्माण झालेला असून आपण आपले जनावरे तीन दिवसाच्या आत गोठ्यामध्ये बांधून ठेवावे. तीन दिवसानंतर गावात मोकाट जनावरे फिरताना आढळून आल्यास सदरचे जनावरे पांजरापोळ गोशाळेमध्ये टाकण्यात येणार आहे. त्यानंतर कोणत्याही मालकाची तक्रार ऐकली जाणार नाही. हुकुमावरून सरपंच ग्रामपालिका अभोणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.